होता. या देशामध्ये ज्या वेळेला जंतर मंतरवरती संविधान जाळलं गेलं, त्यावेळेला साथियो, त्या नालायक आरोपींना अटक व्हावी, त्यांना फाशीची शिक्षा व्हावी म्हणून देशभरामध्ये साथियो, रात्रभर आणि देशभरामध्ये आंदोलन करणाऱ्या नेतृत्वाचं नाव आहे वामन मेश्राम साहेब. मला वाटलं होतं की रक्ताचा नातू पुढे येईल, परंतु माफ करा, आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब सुद्धा भारताचं संविधान जाळल्यानंतर समाजासमोर येऊन सांगू शकले नाहीत की ज्या लोकांनी संविधान जाळलंय त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी रस्त्यावरती या, असे म्हणले नाहीत. का म्हणले नाहीत हा प्रश्न आहे. संविधान जाळल्यानंतर जर आम्ही एकत्र येणार नसेल, काय आम्हाला चौकात जाळल्यानंतर आम्ही एकत्र येणार आहे का? आमच्या या बहिणीची इज्जत लुटल्यानंतर एकत्र येणार आहे का? आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, आम्हाला असं अपेक्षा होती की भारताचं संविधान जाळल्यानंतर आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब, बाबासाहेबांचा रक्ताचा नातू पुढे येईल, परंतु आला नाही. शेवटी विचाराच्या नातवाला उतरावं लागलं आणि लक्षात आलं आमच्या साथियो, देशामध्ये विचाराचा नातूच चळवळ चालवू शकतो, बाकी सगळे पॉलिटिकल करू शकतात. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे, या देशामध्ये साथियो, आतापर्यंत तुम्ही बाळासाहेबांना सत्सहयोग केला, भैया साहेबांना साथ सहयोग केला, बाबासाहेबांच्या रक्ताला साथ सहयोग केला, तुम्हाला धन्यवाद. परंतु साथियो, एकदा तर तुम्ही विचार करा आणि विचाराच्या या नातवाला जर साथ सहयोग केला तर RSS BJP वाल्यांची व्यवस्था क्षणात उकरून टाकल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. पण तुम्हाला विचार करावा लागेल. चळवळ साथियो रक्तात नसते, चळवळ विचाराने चालवता येते. जगामधलं उदाहरण आहे बुद्धाचा राहुल आणि छत्रपती शिवरायांचा संभाजी राजा सोडला तर कोणत्याच रक्ताच्या वारसानं आपल्या महापुरुषांची चळवळ चालवल्याचा इतिहास नाही. अनेक आमचे नेते आहेत समाजाचे, RSS ला म्हणतात आम्हाला साथ सहयोग करा. जे नालायक RSS भारताचं संविधान जाळण्यासाठी, भारताचं संविधान बदलण्यासाठी प्रयत्न करत आहेत, आमच्या देशातले आमच्या समाजाचे नेते RSS ची साथ मागत आहेत. RSS साथ देईल? समाजाच्या नेत्यांना मी सांगतोय, RSS ला साथ मागून साथ मिळणार नाही. समाजाची साथ मागितली तर साथ मिळू शकते. दुश्मनाची साथ घेऊन बाबासाहेबाची लढाई कशी लढता येईल हा विषय आहे. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे साथियो, आज या देशामध्ये शेड्यूल कास्ट परेशान आहे, आदिवासी परेशान आहे, मुस्लिम परेशान आहे, OBC परेशान आहे, या देशामध्ये मराठा सुद्धा परेशान आहे.
ज्या समाजाची संख्या महाराष्ट्रामध्ये एक नंबरला आहे, त्या समाजाला रस्त्यावरती येऊन दीड दीड कोटीचा मोर्चा काढावा लागतो, दीड दीड कोटीची सभा घ्यावी लागते, तरी सुद्धा न्याय मिळत नाही. आजचं एक स्टेटमेंट आहे जरांगे पाटलांचं, ते म्हणतात षडयंत्र चालू आहे मला जेलमध्ये टाकण्याचं. म्हणजे मराठा बांधव आरक्षण मागत आहेत तर त्यांच्या सामाजिक नेत्याला जेलमध्ये टाकण्याचं षडयंत्र चालू आहे. ए RSS वाल्यानो, ए बीजेपी वाल्यानो, याच मराठा बांधवांचा तुम्ही मुसलमानाची घरं जाळायला, दलितांची घरं जाळायला उपयोग करता, वापर करता. आज त्यांच्यावरती आरक्षण ते मागत असताना त्यांना का देत नाही? याचा अर्थ असा आहे साथियो, मराठा बांधवानो, ओबीसी बांधवानो, जेव्हा तुम्ही हक्क अधिकाराची भाषा करता तेव्हा हे RSS वाले तुमच्या फेवर मध्ये उभा न राहता तुमच्या विरोधात उभा राहता. नरेंद्र मोदींनी संसदेमध्ये सांगितलं, माझा सर्व प्रकारच्या आरक्षणाला राजीनामा आहे. आणि देवेंद्र फडणवीस सांगते आमचं सरकार फेवर मध्ये. हे भामट्या, देवेंद्र फडणवीस हा एक नंबरचा भामटा माणूस आहे. साथियो, हा किती भामटा आहे. या माणसानं घरात घर राहू दिलं नाही, बापात लेक राहू दिला नाही, नवऱ्यापाशी बायकोला राहू दिलं नाही, अमरावतीच्या नवनीत राणाला आपल्या नवऱ्याच्या पक्षातनं तोडली, एवढा भामटा आहे. म्हणून साथी लक्षात ठेवा, हे बीजेपी वाले, RSS वाले शेतकरी विरोधी आहेत, मराठा विरोधी आहेत, ओबीसी विरोधी आहेत, गोरगरिबांच्या विरोधी आहेत, महिला विरोधी आहेत, विद्यार्थी विरोधी आहेत, आदिवासी विरोधी आहेत. अनेक वर्षापासून आदिवासींचं विस्थापन केलं जात आहे, परंतु आदिवासींची एकही समस्या सोडवली जात नाही. हा मानवद्रोह नाही काय? म्हणून माझं शेवटचं सांगणं आहे साथियो, RSS BJP वाले हे माणसांना न्याय देण्यासाठी सत्तेत आलेले नाही. ते गाईला माय म्हणतात आणि माईला लाता मारतात. हे गाईला माय म्हणतात, हे गाईला माय म्हणताय तर त्या म्हैशीला मावशी म्हणायला पाहिजे. म्हैशी रागानं बघत आहे, गाईच तुम्ही अगदी चांगुलपण करत आहे. मी तुमचं काय वाईट केलं? मला तुम्हाला सांगायचं आहे साथियो, हे RSS BJP वाले जनावरांमध्ये सुद्धा जातीभेद करतात साथियो, जनावरांसाठी सुद्धा गलत व्यवहार करतात. केवळ गायीची भूमिका घेतात, म्हैसीच्या फेवरमध्ये, बैलाच्या फेवरमध्ये उभा राहत नाही. अरे जनावरांमध्ये हा दुजाभाव तुम्ही करताय, माणसासंगती काय तुम्ही खालच्या व्यवहार करतात सा. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो, शेवटचं वाक्य थांबतो. जी लोक असं म्हणत आहेत संविधान धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे, त्या लोकांना प्रश्न विचारा, की संविधान धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे, हा प्रचार नेमका बीजेपीच्या विरोधात आहे का वामन मेश्राम आणि त्यांच्या संघटनेला रोखण्यासाठी चालू आहे? आम्हाला कळायला पाहिजे, हा बीजेपीच्या विरोधातला प्रचार नाहीये. साथियो, मूलनिवासी बांधवांनी, बहुजन बांधवांनी एकत्र येऊ नये म्हणून हे काँग्रेसवाले तुम्हाला गुमराह करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतोय बांधवानो, स्वातंत्र्याच्या 75 वर्षामध्ये काँग्रेस येते, बीजेपी जाते, बीजेपी येते, काँग्रेस जाते, राजाराम येतो, सीताराम जातो, सीताराम येतो, राजाराम जातो, नागनाथ जातो, सापनाथ येतो, सापनाथ जातो, नागनाथ येतो. आणि या सापाने आणि नागानी स्वातंत्र्याच्या 75 वर्षामध्ये आम्हाला डसलेले आहेत. आणि म्हणून मी शेवटच्या शब्दात सांगतोय, तुम्ही काँग्रेसला आजमावलं, तुम्ही बीजेपीला आजमावलं, एकदा साथियो विचाराच्या नातवाला आजमावून पहा. आदरणीय मेश्राम साहेबांच्या पाठीमागे उभा राहा. काँग्रेसला तुम्ही स्वातंत्र्यात आजमावलं, बीजेपीला तुम्ही आजमावलं, तुमच्या जिंदगीत फरक झाला नाही. साथियो, एकदा मेश्राम साहेबांच्या पाठीमागे देशातल्या लोकांनी उभा राहा, तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम, जय भारत, जय मूलनिवासी, जय संविधान.